मंडळी, विधानसभेचे सभापतीपद गेल्या दोन वर्षापासून रिक्त आहे. त्यामुळं शिवसेनेच्या नेत्या तसंच विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या विधान परिषदेचा कारभार सांभाळत आहेत. किंबहुना सध्या नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात विधान परिषदेच्या सभापतींची निवड प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. त्यासाठीच पडद्यामागं हालचालींना वेग आला आहे. एकीकडे ह्या पदावर आपलं प्रमोशन व्हावं यासाठी नीलम गोऱ्हे इच्छुक आहेत. परिणामी त्यांना सभापतीपदी बढती द्यावी ही शिवसेनेची मागणी आहे. मात्र या सर्व घडामोडींमध्ये भाजपनं मोठा डाव टाकल्याचं मानलं जात असून पक्षातील वरिष्ठ नेत्याला सभापतीपदी बसवण्याची तयारी भाजपनं केल्याची सूत्रांच्या माहितीनुसार कळालं आहे. दरम्यान विधान परिषदेच्या सभापतीपदी आपल्याच पक्षाचा नेता बसून भाजप मित्रपक्ष शिवसेनेला आणखी एक धक्का देण्याच्या तयारीत आहे. कोण आहेत ते नेते? शिवसेना या गोष्टींसाठी राजी होईल का? कोण होणार विधान परिषदेचा सभापती? हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभा निवडणुकीतील प्रचंड यशानंतर भारतीय जनता पक्षानं आपला मोर्चा आता विधान परिषदेकडे वळवला आहे. अर्थात त्याला दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे भाजपनं यंदा परिषदेतील सर्वाधिक आमदार विधानसभेच्या रिंगणात उतरवले होते, ते निवडून देखील आलेत. त्यामुळं विधान परिषदेवर भाजपच्या चार जागा रिक्त झाल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे विधानसभेवर मिळवलेल्या वर्चस्वानंतर आता भाजपला विधान परिषदेवर सुद्धा आपला वचक कायम ठेवायचा आहे. त्यासाठी सभापतीपद आपल्या ताब्यात असणं हे गरजेचं आहे. त्यामुळं आता विधानसभेचं सगळं समीकरण सेट होत असताना भाजपनं आपला मोर्चा विधान परिषदेकडे वळवला आहे. किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर यांना सभापतीपद सोडावं लागल्यानंतर गेल्या दोन ते अडीच वर्षापासून विधिमंडळाचे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळख असलेल्या विधान परिषदेचे सभापतीपद रिक्त आहे. म्हणूनच गेली दोन वर्ष रिक्त असणाऱ्या या पदावर येत्या काळात आपल्याला सभापती दिसणार हे मात्र निश्चित झालं आहे. शिवसेनेने नीलम गोऱ्हे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला असला तरी भाजपनं मात्र आपल्याच गड्याला सभापतीपद देण्याची पूर्ण तयारी केली आहे. आता ते गडी कोण? तर भाजपकडून विधान परिषद सभापतीपदी चर्चेत असणारं नाव म्हणजे भाजपचे वरिष्ठ नेते आणि विधान परिषदेचे आमदार राम शिंदे. राम शिंदे यांची विधान परिषदेवर पुन्हा निवड झाली आहे. मात्र त्यांना पुन्हा मोठं पद गाजवण्याची संधी मिळू शकलेली नाही. मंत्रिपदासाठी त्यांचं नाव चर्चेत होतं खरं, मात्र ती केवळ चर्चाच ठरली. आता विधान परिषदेच्या सभापती पदावरून राम शिंदे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. त्यामुळं अनेक दिग्गज नेते असताना राम शिंदे यांनाच पद का, अशाही चर्चा राजकीय वर्तुळात आहेत. याही मागं काही कारणं दडलेली आहेत. पवार घराण्याचे पुढचे वारसदार म्हणून रोहित पवार यांना विजयासाठी संघर्ष करायला लावणारे राम शिंदे नक्कीच भाजपमध्ये आपली वेगळी कीर्ती दाखवून देतात. यावेळी कर्जत जामखेडची निवडणूक रंगली ती फक्त राम शिंदे यांच्यामुळेच, कारण इथून शरद पवार गटाचे रोहित पवार हे विजयी झाले असले तरी भाव खाऊन गेले ते राम शिंदेच. राम शिंदे यांची राजकीय कारकीर्द बघितली तर त्यांचे वडील शेतमजूर, त्यामुळं दुसऱ्याच्या शेतात सालगडी म्हणून काम करताना एवढाच त्यांचं अर्ध आयुष्य गेलं.
अशा अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत प्राध्यापक शिंदे यांची जडणघडण झाली. या परिस्थितीची तमा न बाळगता ते उच्च शिक्षण घेऊन प्राध्यापक पदापर्यंत पोहोचले. एकोणीसशे पंच्याण्णव साली राज्यात भाजप शिवसेना युती सरकार आले आणि प्राध्यापक राम शिंदेंच्या जीवनाला खऱ्या अर्थानं कलाटणी मिळाली. तत्कालीन ग्रामविकास मंत्री अण्णा डांगे यांनी अहिल्यादेवींचे जन्मगाव चौंडी विकास प्रकल्पाचा ध्यास घेत या प्रकल्पाची जबाबदारी साहजिकच त्यावेळी उच्च शिक्षित असलेल्या प्राध्यापक राम शिंदे यांच्यावर सोपवली. ही जबाबदारी प्राध्यापक शिंदे यांच्यासाठी निर्णायक ठरली. दरम्यान प्राध्यापक म्हणून नोकरीचा राजीनामा देत त्यांनी चौंडी विकास प्रकल्पाला वाहून घेतलं. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये त्यांनी राजकारणात उडी घेत भाजपतर्फे पंचायत समितीच्या जवळा गणातून निवडणूक लढवली. मात्र मतविभागणीचा फटका बसून दोनशे मतांनी त्यांना पराभव स्वीकारावा लागला. नंतर तीन वर्षांनी सन दोन हजारमध्ये चौंडी ग्रामपंचायत निवडणूक लढवून प्राध्यापक शिंदे यांनी प्रस्थापितांची चाळीस वर्षांची चौंडीतील सत्ता घालवत एक हाती सत्ता मिळवून सलग पाच वर्ष सरपंचपद मिळवलं. दोन हजार नऊमध्ये राम शिंदे यांना भाजपनं विधानसभेचं तिकीट दिलं आणि ते पहिल्यांदा आमदार झाले. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत विजयानंतर राम शिंदे यांनी सत्तेच्या विरोधात असतानाही मतदारसंघात विकास कामं करत पकड मजबूत केली. दरम्यानच्या काळात अहमदनगर भाजप जिल्हाध्यक्षपदी प्राध्यापक शिंदे यांची निवड झाली. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश भाजप सरचिटणीस म्हणून त्यांनी काम पाहिलं. दोन हजार चौदामध्ये ते मोठ्या फरकानं निवडून आले. प्रारंभी राज्यमंत्री म्हणून गृहपणन, आरोग्य व पर्यटन खात्याचे काम करतानाच नंतर कॅबिनेट मंत्री म्हणून मृद व जलसंधारण, राजशिष्टाचार, ओबीसी कल्याण पणन व वस्त्रोद्योग या खात्याची जबाबदारी प्राध्यापक शिंदे यांनी पार पाडली. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या रोहित पवार यांच्याकडून राम शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागलं. तरीही खचून न जाता त्यांनी जनतेशी असलेली नाळ तोडली नाही. दोन हजार चोवीसची निवडणूक तर आपल्या डोळ्यासमोरच आहे. अवघ्या अकराशे मतांनी त्यांना पराभव हाती लागला असला पराभूत होऊनही जायंट किलर हा शब्द त्यांच्यासाठी वापरला जातो आहे म्हटल्यावर तो पराभव त्यांच्यासाठी विजयच झालाय असं चित्र जनमानसात दिसून आलं. शांत संयमी नेतृत्व म्हणून शिंदे यांची ओळख असली तरी जनतेच्या प्रश्नासंदर्भात मात्र ते कायम आक्रमक राहिलेले आहेत. त्यामुळं शिंदे यांची निवड भाजपनं केली आहे. या माध्यमातून सभागृहाच्या कामकाजावरील पकड घट्ट करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून सुरू आहे. सध्या विधान परिषदेच्या सभापतीपदाचं काम परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे पाहत आहेत. मात्र भाजपनं कालच राम शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला आहे. आता विषय इतका सहज आहे की भाजपला कोणीच थांबवू शकत नाही, कारण विधानसभेप्रमाणे विधान परिषदेत सध्या भाजपचे सर्वाधिक सदस्य आहेत. त्यामुळं भाजपकडून सभापती पदावर दावा केला आहे. महायुतीमध्ये शिवसेना आणि अजित पवार गटापेक्षा भाजपचे सर्वाधिक आमदार आहेत. त्यामुळं भाजपला महायुतीमधून विरोध होण्याची शक्यता तशी कमीच आहे. मात्र शिवसेनेच्या मागणीकडे भाजपनं दुर्लक्ष केल्याचं नव्या घडामोडीवरून दिसत आहे.
किंबहुना जर का राम शिंदे यांच्या अर्जाला शिवसेनेनं प्रत्युत्तर दिलंच आणि उमेदवारी अर्ज दाखल केलाच तरी सुद्धा तिथे भाजपची संख्या सर्वाधिक आहे. अशा परिस्थितीत अंतर्गत हेवेदावे दाखवण्यापेक्षा शिंदेंना भाजपला बिनविरोध पाठिंबा देणं हा एकमेव पर्याय त्यांच्या समोर आहे. आता ही निवडणूक प्रक्रिया कशी पार पडते तर यासाठी विधान परिषदेच्या सभापती पदाच्या निवडणुकीची तारीख ही राज्यपालांकडून निश्चित केली जाते. त्याआधी मुख्यमंत्री कार्यालयाकडून निवडणुकीची तारीख निश्चित करण्याची विनंती करणारे पत्र राज्यपालांना पाठवावे लागते. त्यानंतर दिलेल्या तारखेला ही प्रक्रिया पार पडते. किंबहुना महाराष्ट्र विधान परिषद हे महाराष्ट्र राज्याच्या द्विगृही कायदेमंडळांपैकी वरिष्ठ गृह आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश, बिहार, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या सहा घटक राज्यात द्विगृही कायदेमंडळ पद्धती अस्तित्वात आहे. या ठिकाणी विधान परिषद अस्तित्वात आहे. बाकी सर्व घटक राज्यात एक ग्रह कायदेमंडळ पद्धती आहे. तेथे विधानसभा हे एकच सभागृह आहे. हे आपल्याला या निमित्तानं माहीत असणं गरजेचं आहे. एकंदरीतच मुख्यमंत्रीपद, गृहमंत्रीपद या सगळ्या घडामोडींनंतर आता मित्रपक्ष शिवसेनेला भाजप आणखी एक ठेंगा दाखवण्याची शक्यता यामुळे निर्माण झाली आहे. म्हणूनच प्रमोशनच्या अपेक्षित असलेल्या नीलम गोऱ्हे आता यांना म्हणूनच प्रमोशनच्या अपेक्षित असलेल्या नीलम गोऱ्हे यांना आता पुन्हा एकदा उपसभापती पदावरच समाधान मानावं लागू शकतं. अर्थात अद्याप ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली नाही, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत एकनाथ शिंदे यांची भाजपला सभापती पद सोडण्यासाठी राजी करण्याची कसोटी लागणार आहे. आता यात शिंदे यशस्वी ठरणार की पुन्हा एकदा भाजपच्या सुरात सूर मिसळून उपसभापती पदावरच समाधान मानणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. येत्या काळात या सगळ्या घडामोडींचे अपडेट आपण घेत राहणारच आहोत. तत्पूर्वी महाराष्ट्रातील दोन्ही वरिष्ठ सभागृहांवर ताबा मिळवून भाजप अजिंक्य होण्याच्या तयारीत आहे का हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.